प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. पुढे घ्या. नाही, आता प्रत्येक विषय आता
आज आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज की राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील सेवानिवृत्त पोलिसांनी उतरत्या वयातील व अहोरात्र चोवीस तास कुटुंबाकडे देखील दुर्लक्ष करून जनसेवा करून सन्मानाने सेवानिवृत्त झालेल्या पोलिसांच्या अनेक समस्या आहेत.
सादर करा, मी तपासून समितीकडे पाठवीन. मी तपासल्याशिवाय कसं बोलायला देऊ मी तुम्हाला?
अध्यक्ष महाराज, पोलिसांना मिळत असलेले महाराष्ट्र राज्य पोलीस आरोग्य कुटुंब योजना सेवानिवृत्त पोलिसांनाही लागू करण्याची आवश्यकता असणे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सध्या केंद्रीय सुरक्षा निवृत्त कर्मचाऱ्यांना अशी योजना चालू आहे. तशीच सेवानिवृत्त पोलीस पाचशे रुपये व एस पी डी डीवायएसपी पर्यंत पोलीस अधिकारी एक हजार रुपये प्रति महिना पेन्शन मधून कपात करून देण्यास तयार असल्याने तसेच शासनावर त्याचा भार देखील पडणार नसल्याने अशी योजना लागू करण्याचे मागणी होत आहे अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की काही वर्ष अगोदर पासून मुंबई महानगरपालिका सारखी पोलिसांच्या एका मुलास भरती करून घेतले जात आहे. त्याच धर्तीवर भरतीत कोटा न देता पोलिसांच्या एकतरी मुलास भरती करण्याची गरज या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपण पाहतोय की पोलीस वेलफेअर फंडामार्फत चालवित असलेले मीटिंग लग्न कार्य हाल दोन महिन्यापासून एक वेळ सेवानिवृत्त पोलीस संघटनेस मीटिंग करिता मोफत देण्याच्या बाबतही अध्यक्ष महाराज त्यांची एक मागणी आहे. अध्यक्ष महाराज, पोलीस कर्मचारी वर्ष वर्गामध्ये पसरलेली तीव्र नाराजी अशा या गंभीर विषयी चर्चा करण्यासाठी अध्यक्ष महाराज सरकारने लक्ष घालावं, कारण की हे आपल्या चोवीस तास आपण आता पाहतो अध्यक्ष महाराज की आपल्या या अधिवेशनाच्या काळात नागपूरमध्ये जे काही मोर्चे येतात ते आम्ही रोज पाहतो अध्यक्ष महाराज, ते आपल्या पोलिसावर किती मोठा भार असतो, रात्रभर ते बिचारे जागत असतात आणि ते आपल्या वयाचं सगळं आयुष्य याच्यामध्ये टाकतात आणि म्हणून त्यांच्या सेवानिवृत्तीच्या नंतर पोलिसांना ज्या पद्धतीनं आपल्या राज्यामध्ये एक सुरक्षितता असली पाहिजे ती आपल्या राज्यामध्ये नाही अध्यक्ष महाराज, ते त्याच्यामध्ये थोडंसं सरकारने लक्ष घालावं. त्याचप्रमाणे अध्यक्ष महाराज, पंचायत समिती सदस्यांचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपण जिल्हा परिषदला निधी देतो, ग्रामपंचायतला निधी देतो, पण ही जी काही पंचायत समितीचं एक आपलं स्ट्रक्चर आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये या पंचायत समितीमध्ये कुठली निधी येत नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून पंचायत समिती सदस्यांनाही सुद्धा आणि ज्याप्रमाणे आपण अध्यक्ष महाराज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषद सदस्यांना मतदानाचा अधिकार देतो, सभापतींना देतो, तसं पंचायत समिती सदस्यांनाही सुद्धा मतदानाचा अधिकार मिळावा ही भूमिका.
ठीक आहे. पृथ्वीराज चव्हाण साहेब.